ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की प्रिया जेलमध्ये गेलेली आहे आणि आपल्याला मालिकेत सात वर्षाचा लीप पाहायला मिळणार आहे. कारण की पुढे मालिका चांगली राहावीसाठी कलाकारांचा खूप मोठा योगदान असतो. आता पुढे जाऊन आता प्रेक्षकांना पुन्हा एकदा आता प्रियाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे पुढे जाऊन आता सात वर्षानंतर पुन्हा एकदा आता प्रिया जेलमधून सुटणार आहे. पण हे सगळं घडत असताना अर्जुन सायली आता सगळ्यांना गोड बातमी देणार आहे. त्यामुळे मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली लवकरच आई होणार आहे. त्यामुळे या आनंदात सुभेदार कुटुंब एकदम जंगी सेलिब्रेशन करतं. पण त्याच टायमाला या कार्यक्रमात अश्विन प्रियाला त्या घरी घेऊन येतो. पण प्रियाला कोणीच घरात घ्यायला तयार नसतं. पण प्रिया दाखवत असते की ती आता सुधारली आहे आणि तिला झालेल्या चुकांचा तिला पश्चाताप होत. त्या टायमाला सायली सगळ्यांच्या विरुद्ध जाते आणि प्रियाला पुन्हा एकदा एक संधी देते, कारण की प्रिया ही कधीच सुधारणार नाही आणि तिला घरात घेते. पण सायलीचा हा चांगुलपणा आता तिच्या उराशी येणार आहे. पण घरात आल्यानंतर प्रिया अशी बोलायला लागते की वागायला लागते की कधी ती आता सुधारलेली. पण आता प्रियाला हे खरी तन्वी सायलीच आहे, आता कोणाला दाखवून द्यायचं नाही आहे. त्यामुळे असलेले नसलेले सगळे पुरावे आता प्रिया नष्ट करायला पाहत असते आणि हे सगळं अर्जुनच्या पण लक्षात आलेलं असतं आणि तो तिच्यावर करडी नजर ठेवून असतो. आणि अर्जुनला आधीच माहीत असतं की ही खरी तन्वी नाही.